नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवा मोंढा मुख्य अभियंता कार्यालयासमोर अनुकंप धारकांचे अमरण उपोषण. शेख सदाम शेख सरवर बडगुजर यांना अनुकंप तत्वावर 2019 पासून अद्याप 2025 पर्यंत नोकरी व तसेच मयत कामगारांची विधवा पत्नी यांना आज रोजीपर्यंत पेन्शन EDL मिळाली नसल्यामुळे शेख सदाम शेख सरवर हे आज रोजीपासून मुख्य अभियंता परिमंडळ कार्यालयासमोर अमरण उपोषणास बसले असून त्यांच्या उपोषणास महाराष्ट्र राज्य स्वतंत्र बहुजन वीज कर्मचारी संघटनेच्या वतीने भाई प्रकाश वागरे यांच्या मार्गदर्शनाखाली पाठिंबा देण्यात आला आहे.
त्यामध्ये स्वतंत्र वीज कामगार संघटनेचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे. पण या मयत वारसांनी सदा या मुलांनी जवळजवळ 6 वर्ष प्रयत्न केले. 6 वर्षापासून त्या भोकर डिव्हिजन त्याची फाईल त्या ठिकाणी ठेवून दिली. आता आजच्या तारखेपर्यंत सुद्धा त्याचा प्रस्ताव नोकरीचा झोनला आलेला आहे. आणि माझं असं मत आहे संघटना म्हणून की त्याच्यामध्ये काहीतरी आर्थिक व्यवहार झाला नाही. आर्थिक व्यवहार झाला नसल्यामुळे त्याची फाईल त्या ठिकाणी त्याने त्या ठिकाणी फाईल ती ठेवून दिली भोकर डिव्हिजनमध्ये. परंतु त्याने काय म्हणतात की तुमचे जे पदवीचे जे पत्र आहे, तुमचे रामायण विद्यापीठ त्याची BA ची जे डिग्री आहे आणि राजस्थानमध्ये राजस्थानचे जे आपल्या डिग्री ती चुकीची आहे म्हणून याच्यावर डाऊट धरून त्यांनी त्याच्या आतापर्यंत नोकरी दिली नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की बा तुम्ही व्हेरीफाय करा, तुम्ही राजस्थानला पाठवा. तरी त्या कार्यकारी अभियंता भोकर यांनी ते व्हेरीफाय पाठवले. आज 8 महिन्यापूर्वी व्हेरीफाय या ठिकाणी आलेले तरी बी त्यांना नोकरी दिली नाही, त्या प्रस्ताव नाही. म्हणून त्या नाही लागला आज 21/1/2025 मध्ये त्याला आज उपोषणाला करण्याची पाळी आली, म्हणून आम्ही त्याला महाराष्ट्र राज्य त्या संघटनेने त्याला पाठिंबा दिला आहे.
मी 2019 पासून अनुकंपा तत्वामध्ये नोकरीसाठी जे माझे काही नोकरीसाठी आम्ही अर्ज केलेला होता, आजपर्यंत त्यांनी त्यामध्ये काहीच कारवाई केली नाही. आम्ही सर्व कागदपत्र त्यांना दिले, सर्व काही दिला, ते तरी सांगत आहे की आमची जेव्हापर्यंत आम्हाला मनाने वाटत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला नोकरी देऊ शकत नाही. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला तुमचे जे काही कागदपत्र आहे त्यामध्ये शंका आढळत आहे म्हणे. व्हेरिफिकेशन होऊन 8 महिने झाले. व्हेरिफिकेशन युनिव्हर्सिटी विभागीय कार्यालय भोकरला 8 महिने अगोदरच सर्व काही झालेलं आहे, तरी ते म्हणत आहे की आम्हाला ते काही वाटतच नाही म्हणे. पर्यंत काही बोलणं झालंच नाही. खूप लोक म्हणजे दिलेलं आहे ना खूप लोकांना ते.
रोष कोणावर आहे?
आपला रोष अधिकाऱ्यांवर आहे की त्यांनी आम्हाला फक्त डालवाडोल करत आहे की आम्ही करू करू, तुम्ही थांबा, थोडा वेळ थांबा, आम्ही पाठवलेला आहे, येईल येईल म्हणून हे फक्त हेच सांगत आहे त्यांनी. मुदत हे उपोषण चालू असणार आहे.